इयत्ता 12 वी, विषय समाजशास्त्र, प्रकरण क्रमांक 5 भारतातील समाजिक चळवळी स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1 अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करा. 1. चिपको आंदोलनाचे उद्दिष्ट म्हणजे डॅश. तर याचे पर्याय आहेत महिला सबलीकरण, कामगार हक्क, पर्यावरण वाचवणे. तर याचं उत्तर आहे पर्यावरण वाचवणे. चिपको आंदोलनाचे उद्दिष्ट म्हणजे पर्यावरण वाचवणे. 2. भारतीय लोकदलाची स्थापना डॅश या वर्षी झाली. पर्याय 1954, 1964, 1974. तर याचं उत्तर आहे भारतीय लोकदलाची स्थापना 1974 या वर्षी झाली. ब. पुढील प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखा व दुरुस्त करून लिहा. तर यामध्ये जोड्या दिलेल्या आहेत. 1. स्त्री चळवळ लैंगिक समानता. 2. आंतरराष्ट्रीय स्त्री दशक 1991 ते 2001. 3. टुवर्ड्स इक्वालिटी भारतीय स्त्री दर्जा विषयक अहवाल. 4. स्त्रीवादी चळवळ स्वातंत्र्योत्तर भारत. तर यामधील चुकीची जी जोडी आहे ती आहे स्त्रीवादी चळवळ स्वातंत्र्योत्तर भारत. तर त्या जागी दुरुस्त करून जोडी होईल स्त्रीवादी चळवळ स्वातंत्र्यपूर्व भारत. क. प्रत्येक विधान वाचा आणि चौकटीत दिलेल्या योग्य संज्ञा ओळखून लिहा. तर चौकटीत दिलेल्या संज्ञा आहेत S. A. Dange, Saraladevi, Medha Patkar. तर यामध्ये एक आहे नर्मदा बचाव आंदोलनाचे नेतृत्व मेधा पाटकर. 2. कामगार संघटना चळवळीतील योगदान S. A. Dange. ड. अधोरेखित शब्दाच्या जागी अचूक शब्द लिहून विधाने पूर्ण करा. तर यामध्ये विधान आहे 1935मध्ये झालेल्या पहिल्या किसान काँग्रेसमुळे युनायटेड ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना झाली. तर अधोरेखित शब्द आहे युनायटेड ट्रेड युनियन काँग्रेस. तर त्या जागी अचूक शब्द असेल अखिल भारतीय किसान सभेची. 1935मध्ये झालेल्या पहिल्या किसान काँग्रेसमुळे अखिल भारतीय किसान सभेची स्थापना झाली. 2. वुमेन्स इंडियन असोसिएशनची स्थापना तत्कालीन बॉम्बेत झाली.
तर या अधोरेखित शब्द आहे बॉम्बेत, तर या जागी उत्तर असेल आपलं बरोबर मद्रास. वुमेन्स इंडियन असोसिएशनची स्थापना तत्कालीन मद्रासमध्ये झाली. प्रश्न क्रमांक 2, टिपा लिहा. तर यामध्ये आहे 1 शेतकरी आंदोलन. तर याचं उत्तर आपल्याला असे देता येईल, भारत हा कृषीप्रधान देश असून ग्रामीण समाजातील बहुसंख्य लोक शेतीशी संलग्न आहेत. शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायातून उद्भवलेल्या असंतोषाची परिणती शेतकरी आंदोलनात झाली आहे. ब्रिटिश राजवटीत शेतकऱ्यांनी गांधीजींच्या नेतृत्वाखालील बिहारमधील चंपारण्य आणि गुजरातमधील खेडा जिल्ह्यात आंदोलने केली. शेतकरी आंदोलनाला संघटित स्वरूप अखिल भारतीय किसान सभेच्या स्थापनेनंतर प्राप्त झाले. स्वातंत्र्योत्तर कालखंडात शेतकरी व शेतमजुरांच्या परिस्थितीत फारशी सुधारणा न झाल्याने शेतकरी संघटना अधिक संघटित झाल्या. शरद जोशी यांच्यासारख्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी आंदोलने यशस्वी होऊन त्यांच्या मागण्या शासनाने मान्य केल्या. 2. सामाजिक चळवळीची वैशिष्ट्य. तर याचं उत्तर आहे, सामाजिक चळवळीची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. 1. सामूहिक स्वरूप. सामाजिक चळवळ ही एक सामायिक कृती असून त्यात संपूर्ण समूह सहभागी होणे अपेक्षित असते. 2. नियोजित आणि हेतुपुरस्सर कृती. सामाजिक चळवळी प्रभावी होण्यासाठी त्या पूर्वनियोजित असणे आवश्यक आहे. चळवळ ही उत्स्फूर्त नसून विशिष्ट उद्दिष्टे साध्य करण्याची ती हेतुपुरस्सर कृती असते. विचारप्रणाली आणि उद्दिष्टे. सामाजिक चळवळी विशिष्ट विचारप्रणालीवर आधारित असतात. चळवळीचे उद्दिष्ट सफल करण्यासाठी विचारप्रणाली त्यास मार्गदर्शन करते. 4. सामाजिक बदल. सामाजिक चळवळींचा उद्देश बदल घडवून आणणे हा असतो. चळवळ सामान्यतः प्रस्थापित व्यवस्थेत बदल करण्यासाठी हाती घेतली जाते. शासनाच्या अन्यायकारक निर्णयांना विरोध करण्यासाठी चळवळी उभारल्या जातात. सत्ताधिकाऱ्याने सुरू केलेल्या बदलास चळवळ प्रतिरोध करते. प्रश्न क्रमांक 3, फरक स्पष्ट करा. भारतातील महिला चळवळीचा स्वातंत्र्यपूर्व टप्पा आणि स्वातंत्र्योत्तर टप्पा.
तर यामध्ये फरक स्पष्ट करायचा आहे. भारतातील महिला चळवळीचा स्वातंत्र्यपूर्व टप्पा आणि भारतातील महिला चळवळीचा स्वातंत्र्योत्तर टप्पा. तर याचं उत्तर आपल्याला असे देता येईल, महिलांवरील अन्यायकारक आणि सामाजिक रूढी व परंपरांचे निर्मूलन करण्याचे कार्य समाजसुधारकांनी ब्रिटिश सरकारने केले. कोणत्या स्वातंत्र्यपूर्व टप्प्यामध्ये? तर स्वातंत्र्योत्तर टप्प्यामध्ये महिलांना समान अधिकार, महिला कल्याण आणि सक्षमीकरणास भारत सरकारने सहाय्य केले. स्वातंत्र्यपूर्व टप्प्यामध्ये शिक्षणाच्या अभावी आपल्या अधिकारांविषयीची जागरूकता महिलांमध्ये कमी असल्याने स्त्री शिक्षणास प्राधान्य देण्यात आले. स्वातंत्र्योत्तर टप्प्यामध्ये स्वातंत्र्योत्तर कालखंडात महिलांमध्ये साक्षरतेचा प्रसार झाल्याने त्या स्त्री सक्षमीकरणाविषयी आग्रही आहेत. स्वातंत्र्योत्तर टप्प्यामध्ये स्वातंत्र्यपूर्व टप्प्यामध्ये स्त्री चळवळीचे नेतृत्व उच्च जातीच्या किंवा उच्चभ्रू पार्श्वभूमी असलेल्या स्त्रियांनी केले, तर स्वातंत्र्योत्तर टप्प्यामध्ये स्त्री चळवळीचे नेतृत्व ही विशिष्ट जाती किंवा वर्गाची मक्तेदारी राहिलेली नाही. स्वातंत्र्य संग्रामात सहभागी झाल्याने स्त्रियांमध्ये आत्मप्रतिष्ठा व आत्मभावाची जाणीव विकसित झाली. स्वातंत्र्योत्तर टप्प्यामध्ये स्त्रियांच्या अधिकारांसाठी सतत संघर्ष करणाऱ्या महिलांमध्ये स्वसामर्थ्याची जाणीव विकसित झाली. प्रश्न क्रमांक 4, पुढे दिलेल्या संकल्पना उदाहरणासह स्पष्ट करा. तर यामध्ये एक आहे सामाजिक चळवळ. तर याचं उत्तर आपल्याला असे देता येईल, टर्नर आणि किलियन यांच्या मते सामाजिक चळवळ म्हणजे समाजात किंवा त्यातील एखाद्या समुदायामधील बदलाला चालना देण्यासाठी किंवा प्रतिकार करण्यासाठी त्याच समाजातील सातत्यपूर्ण कार्यरत सामूहिक घटक. हर्बर्ट ब्लूमर यांच्या मते सामाजिक चळवळ म्हणजे सामाजिक नवनिर्मितीसाठी कार्यरत असणारा सामूहिक गट. सिडनी टॅरो यांच्या मते सामाजिक चळवळ म्हणजे सत्ता, अधिकार तसेच प्रस्थापित सांस्कृतिक संकेतांना सामायिक हेतूने व सामूहिक पातळीवरील पूर्ण ऐक्यासह आव्हान देण्यासाठी समाजातील अभिजन, विरोधक व पदाधिकाऱ्यांमधील सातत्यपूर्ण संवाद. निषेध, आंदोलने, बंडखोरी, प्रतिकार आणि दंगलीसुद्धा सामूहिक निदर्शनात्मक कृती आहेत. त्यांना सामाजिक चळवळ म्हणता येणार नाही. उदाहरणार्थ भारतातील कामगारांच्या, शेतकऱ्यांच्या चळवळी.
2. पर्यावरणीय चळवळ. तर याचं उत्तर आपल्याला असे देता येईल, गाडगीळ आणि गुहा यांच्या मते नैसर्गिक संसाधनांचा शाश्वत उपयोग, पर्यावरणाचा ऱ्हास थांबवणे किंवा पर्यावरणाचे जतन करणे या दिशेने जाणीवपूर्वक निर्देशित केलेली एक संघटित सामाजिक प्रक्रिया म्हणजे पर्यावरण चळवळ होय. हरित चळवळ, संवर्धन चळवळ या संज्ञा वैकल्पिकरित्या पर्यावरण चळवळीसाठी वापरल्या जातात. प्रश्न क्रमांक 5, संकल्पनांची आकृती पूर्ण करा. 19व्या शतकातील स्त्रीवादी चळवळीपुढील महत्त्वपूर्ण आव्हाने. तर कोणती आव्हाने होती? तर यामध्ये आहे पुरुषप्रधान समाज, शिक्षणाचा अभाव, धार्मिक रूढी परंपरा, संयुक्त कुटुंब. प्रश्न क्रमांक 6, आपले मत नोंदवा. 1. पर्यावरणीय अभ्यासक्रमामुळे तुमच्या वर्तनावर काही परिणाम झाला आहे का? तर याचं उत्तर आपल्याला असं देता येईल, पर्यावरणीय अभ्यासक्रमामुळे पर्यावरण ऱ्हासास मानवी वर्तन जबाबदार आहे याची जाणीव झाली आहे. पर्यावरण संवर्धनविषयक महाविद्यालयीन उपक्रमामध्ये मी सक्रियरित्या सहभागी होतो. पर्यावरणविषयक संघटनांचे सदस्यत्व घेऊन त्यांच्या पर्यावरणविषयक जागृती मोहिमातही सहभागी होतो. शाश्वत विकासाची संकल्पना प्रत्यक्ष आचरणात आणतो. 2. सामाजिक चळवळींद्वारे सामाजिक वास्तवाचे भान आणण्याचे महत्त्व स्पष्ट करा. तर याचं उत्तर असेल, 19व्या शतकात स्त्रीविषयक चळवळीमुळे स्त्रियांवर होणारे अन्याय व अत्याचार या सामाजिक वास्तवाची जाणीव पुरुषप्रधान समाजात झाली. अनिच्छेने त्या समाजाने स्त्रीविषयक सुधारणा स्वीकारल्या. 21व्या शतकात सामाजिक जाणीवा अधिक प्रगल्भ झाल्याने स्त्री पुरुष समानता हे तत्त्व अनेक कुटुंबात आचरणात आले आहे. प्रश्न क्रमांक 7, पुढील प्रश्नाचे उत्तर सविस्तर लिहा, कमीत कमी 150 शब्द. तर प्रश्न आहे, समाजात बदल घडवून आणण्यासाठी सामाजिक चळवळी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. या विधानाच्या संदर्भात आपण अभ्यासलेल्या कोणत्याही दोन भिन्न सामाजिक चळवळी निवडा आणि त्यावर टिप्पणी द्या.
तर यामध्ये एक आहे चळवळीशी संबंधित महत्त्वाचे मुद्दे आणि दोन आहे चळवळीमुळे भारतीय समाजात कसे बदल घडून आले. तर यावर आपल्याला असे उत्तर देता येईल. अ. शेतकरी चळवळ. भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतीय समाजातील बहुसंख्य लोक शेतीशी संबंधित व्यवसायाशी संलग्न आहेत. ब्रिटिश राजवटीच्या काळातील महसूल प्रणाली शोषणकारी होती. त्याविरुद्ध 19व्या शतकात देशाच्या विविध भागात शेतकऱ्यांनी उठाव केले. 20व्या शतकात राष्ट्रीय काँग्रेसच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी चंपारण्य, खेडा आणि बारडोली येथे सत्याग्रह केला. स्वामी सत्यानंद यांनी बिहार राज्यात शेतकरी सभा संघटित केली. 1936 साली पहिली किसान काँग्रेस आयोजित करण्यात आली. 1936 साली अखिल भारतीय किसान सभा स्थापन करण्यात आली. स्वातंत्र्योत्तर कालखंडात शेतकरी व शेतमजुरांच्या परिस्थितीत फारशी सुधारणा झाली नाही. 1970च्या दशकात देशातील विविध राज्यांत नव्याने शेतकरी चळवळीचा उदय झाला. शेतकरी चळवळीमुळे शेतकरी वर्ग संघटितपणे आपल्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहे. शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे शासनाला जाग आली असून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी विविध पावले उचलण्यात आली आहेत. ब. कामगार चळवळ. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात भारतात औद्योगिकीकरणाची सुरुवात होऊन भांडवलदार व कामगार असे दोन वर्ग उदयास आले. कामगारांनी संघटितपणे भांडवलशाही व्यवस्थेविरुद्ध संघर्ष केला आहे. नारायण मेघाजी लोखंडे यांनी सन 1884मध्ये बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन ही देशातील पहिली कामगार संघटना स्थापन केली. पहिल्या महायुद्धानंतर कामगारांनी संपाचे अस्त्र उगारून आपला असंतोष व्यक्त केला. सन 1982च्या मुंबईतील गिरणी कामगारांच्या अयशस्वी संपानंतर भारतातील कामगार चळवळ क्षीण झाली आहे. कामगार चळवळींद्वारा साम्यवादी विचारांचा प्रसार झाला. कामगारांनी संघटितपणे भांडवलदार वर्गाकडून होणाऱ्या शोषणाचा विरोध केला. कामगार हिताचे कायदे करण्यास त्यांनी शासनास भाग पाडले. मात्र जागतिकीकरणानंतर शासनाची भूमिका अधिकाधिक भांडवलधार्जिणी होत आहे. क्षीण कामगार चळवळ ते रोखू शकत नाही. तर या पद्धतीने आपल्याला हे उत्तर देता येईल.